सर्वांना नमस्कार. मी पूजा मालुसरे. माझ्या वडिलांचा सतरा तारखेला ॲक्सिडेंट झालेला. माझे वडील अनकॉन्शियस होते जेव्हा यशवंत हॉस्पिटल सातारा येथे आणलं. अं, त्यांचं इथे आल्यानंतर सी टी केल्यानंतर लक्षात आलं की त्यांना ब्लड क्लॉट्स झालेत. मग त्याचं इमर्जन्सी एक ऑपरेशन करावं लागलं. तर त्याच दिवशी आम्ही ऑपरेट केलं आणि एक चार पाच दिवसात पेशंट आमचं शुद्धीवर आलं. त्याच्यानंतर पेशंटची रिकव्हरी खूप फास्टली होत गेली. डॉक्टरांनी वीस ते पंचवीस दिवसांचा कालावधी सांगितलेला, पण पेशंट आमचं पंधरा सोळा दिवसांमध्येच खूप चांगलं कव्हर झालं आणि आज पेशंटला डिस्चार्ज भेट भेटतोय. तर मी सगळ्या हॉस्पिटल स्टाफचे तसेच अ, आपल्या अ, पाटील सरांचे मनापासून आभार मानते आणि सगळ्यांना thank you.